विधानसभा एकमेकांविरोधात लढलो असलो तरी चंदगड नगरपंचायतीसाठी एकदिलाने लढू. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी सुद्धा हीच आघाडी कायम ठेवू. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या नंदाताई बाभुळकर यांची स्पष्टोक्ती.
आम्ही आज मुश्रीफ साहेबांना विनंती करून या बैठकीस हजर राहण्याची आज साहेबांनी त्याला आम्हाला सांगितलं की मी हजर राहतो आणि ही युती घडविण्यास मी तुम्हाला मदत करतो. आणि त्याप्रमाणे खरोखर आनंदाची गोष्ट आहे की आज ही युतीबद्दल आमच्या सर्वांचं एकमत झालेलं आहे की येणारी नगरपंचायत ही आम्ही आणि म्हणजे शरदचंद्र पवार गट आणि अजितदादा गट आणि त्याच्यात जे काही आणखी घटक पक्ष पक्ष येण्यास इच्छुक असतील त्यांच्याशी चर्चा चालू आहे. असे पुरोगामी विचार म्हणजे ह्याच्यात फक्त चंदगड तुम्हाला माहिती आहे तिथं आमचे मुसलमान बांधव मोठ्या प्रमाणात आहेत, त्यामुळे तिथं येणारा नगराध्यक्ष किंवा तिथं येणारी जी नगरपंचायत आहे ही सर्वांना समावून घेणारी असावी, सर्व समाजांना तिथं प्राधान्य मिळावा, न्याय मिळावा, कुणावर अन्याय होऊ नये या कल्पनेतून ही आघाडी आम्ही चंदगडमध्ये एक तयार करण्याचा प्रयत्न केला आणि आज त्याला यश आलंय. आघाडी म्हटलं की कुणाला तरी एक दोन पाय मागे घ्यावं लागतात, पण आम्ही सर्वजण पुरोगामी विचाराचे घटक असल्यामुळे याबद्दल आमचं सगळ्यांचं एकमत झालेलं आहे. वेळ अतिशय कमी राहिलेला आहे, त्यामुळे राजेश दादा म्हटले त्यामुळे पुढील तीन चार दिवसात आम्ही आमच्या उमेदवारांची नावं जाहीर करू आणि एक दिलानं एक मतानं कुठलंही मागचं उन्हं तुनं कुणी काढायचं नाही हे ठरलेलं आहे. कारण मागच्या निवडणुका आम्ही एकमेकांच्या विरोधात लढलेलो आहे, त्याबद्दल काही वाद नाही आहे. पण समोर बसलेली साहेब आज माणसं बघितलं तर कुपेकर साहेबांची आठवण आल्याशिवाय राहत नाही, कारण इथं असलेला प्रत्येक कार्यकर्ता हा त्यांच्यावर आणि तुमच्यावर प्रेम करणारा कार्यकर्ता आज इथं आहे. त्यामुळं चंदगड नगरपंचायतीसाठी तरी मला अगदी मनापासून खात्री आहे की आम्ही एक दिलानं काम करू, कुठलाही अन्याय न होता तिथं आमचा नगराध्यक्ष कसा निवडून येईल आणि प्रत्येक नगरसेवक आता एकदा युती झाल्यानंतर आम्ही विचार करणार नाही की हा राजेश दादा गटाचा माणूस आहे की काँग्रेसचा आहे की शरदचंद्र पवार गटाचा आहे. तिथला प्रत्येक उमेदवार हा आमचा स्वतःचा उमेदवार आहे, आमच्या पक्षाचा उमेदवार आहे. अशा प्रकारे आम्ही सर्वजण प्रयत्न करू आणि प्रत्येक नगरसेवक, कारण जेवढा नगराध्यक्ष महत्वाचा आहे तिथं प्रत्येक नगरसेवक आमच्यासाठी महत्वाचा आहे. त्या प्रत्येकासाठी आम्ही सर्वजण आज या व्यासपीठावर बसलेली प्रत्येक व्यक्ती आम्ही अगदी जीव तोडून प्रयत्न करू आणि नगरपंचायतीवर हा पुरोगामी विचाराचाच झेंडा लागेल हा आज आम्ही निश्चय करून आज इथून बाहेर पडतोय. जे काही छोटे मोठे आमच्यात दुरावे आहेत ते नक्कीच दादा आपण बसून सोडवूया, साहेबांची मदत लागेल तिथे घेऊया. आणि येणाऱ्या झेडपी पंचायत समिती त्या दिशेनेही चर्चा चालू आहे, पण अजूनही चंदगड आजरा या तिन्ही या तालुक्यातल्या आमच्या प्रमुख नेत्यांना घेऊन बसून आम्ही त्याबद्दलही सकारात्मक चर्चा करतोय आणि त्याच्याबद्दलही काही दिवसात आम्ही आपल्या समोर येऊ एवढंच. आणि साहेब मी आपले आभार मानते की आज आपण या सगळ्यासाठी वेळ दिला आणि विजय आम्ही नक्की ओढून आणू एवढाही विश्वास व्यक्त करते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.